नमस्ते, एज्युकेशन आणि अभिवाचन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अभिवाचनमध्ये आपण मार्च 2016 किशोर मासिकातील शिवराज गोर्ले यांचा अष्टपैलू व्हा हा लेख पाहणार आहोत. व्यक्तिमत्व विकास ही एक सुंदर कल्पना आहे. विकास म्हणजे फुलणे, सर्व बाजूंनी फुलणे म्हणजे सर्वांगीण विकास असेही म्हणता येईल. मुळात विकास साधायचा म्हणजे काय, तर आपल्या ज्या क्षमता असतात त्या ओळखायच्या आणि फुलवायच्या. पण मौज अशी की अनेकदा आपल्याकडे किती आणि कसल्या क्षमता आहेत याची आपल्यालाच कल्पना नसते. आपण मानतो त्यापेक्षा कैक पटींना अधिक अशा क्षमता आपल्या अंगी असतात. त्या आपण वापरत नसल्याने पडून असतात. त्यांनाच सुप्त क्षमता म्हणतात. काही वेळा आपल्याला अचानक त्यांचा शोध लागतो. माझा एक मित्र सहज गंमत म्हणून त्याच्या कॉलेजमधल्या नाटकाच्या तालमींना जात असे. स्टेजवरचं सामान हलवणे, लायटिंगमध्ये मदत करणे ही कामे तो करत असे. त्याने कधीही ॲक्टिंग केलेली नव्हती. झाले काय, ऐन स्पर्धेच्या दिवशी एक कलाकार आजारी पडला. आयत्यावेळी दुसरा कलाकार कुठून आणणार? सरांनी माझ्या मित्राला म्हटले, तुझं सगळं नाटक पाठ आहे, तू तालमी पाहिले आहेस, तू त्या मुलाचं काम करशील का? मित्र प्रथम घाबरला, पण त्याने काही नाही म्हटले तर प्रयोग रद्दच करावा लागणार. अखेर मित्राने ते काम केले, चांगले केले. त्यामुळे त्याला कळले, अरे आपण अभिनय करू शकतो. गंमत अशी की पुढच्या वर्षी त्यांना स्पर्धेसाठी चांगली एकांकिका मिळाली नाही. तेव्हा गंमत म्हणून मित्राने स्वतःच एकांकिका लिहिली व सादर केली. त्या एकांकिकेला बक्षीस मिळाले. मित्राला वाटले, अरे आपण तर लिहू पण शकतो. आहे की नाही मौज? अडचण आली नसती, संधी मिळाली नसती तर मित्राकडे असलेले गुण उजेडात आलेच नसते. हे असे होऊ शकते. म्हणूनच आपण अशी एखादी संधी मिळाली तर सोडायची नसते. एक आव्हान म्हणून ती स्वीकारायची असते. प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? सगळेच हुशार असतात. असे कसे? तुम्ही म्हणाल सगळेच कुठे हुशार असतात? तसे असते तर सगळ्यांचाच पहिला नंबर नसता का आला? मित्र हो, आपण फक्त अभ्यासातल्या परीक्षेतल्या हुशारीबद्दल नाही बोलत. सचिन तेंडुलकर तर कॉलेजला गेलाच नाही. शाळेत तर त्याला मार्क्स कसे पडायचे कुणाला माहीत आहे. पण तो हुशार आहे की नाही? हुशार नसता तर त्याने एवढे विक्रम केले असते का? अवघ्या 40व्या वर्षी त्याला भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळाला असता का? तो प्रचंड हुशार होता. त्याच्याकडेही अफाट बुद्धिमत्ता होती, फक्त ती जरा वेगळ्या प्रकारची होती.
गार्डनर यांनी असा शोध लावला आहे की बुद्धिमत्ता बहुविध असतात. त्यातल्या काही अशा आहेत: भाषिक बुद्धिमत्ता, गणिती बुद्धिमत्ता, शरीर स्नायूविषयक बुद्धिमत्ता, सांगीतिक बुद्धिमत्ता, निसर्गविषयक बुद्धिमत्ता. थोडक्यात काय, यातली कुठली ना कुठली क्षमता तुमच्याकडे असतेच. शिवाय एकाहून अधिक क्षमताही तुमच्याकडे असू शकतात. पण आपण करतो काय, फक्त परीक्षेतल्या मार्कांचा विचार करतो आणि मुख्यतः फक्त स्मरणशक्ती वापरतो. बाकीच्या आपल्या क्षमता या बिना वापराच्या पडून राहतात, वाया जातात. निसर्गाने आपल्याला बहाल केलेल्या इतक्या सुंदर सुंदर क्षमता वाया जाऊ देणे हा खरे तर गुन्हाच आहे. आपल्या जास्तीत जास्त क्षमतांचा जास्तीत जास्त वापर करणे हे माणूस म्हणून आपले कर्तव्यच आहे, हे विसरू नका. अष्टपैलू कोण? क्रिकेटच्या संघात 11 खेळाडू असतात. त्यातील काही उत्तम फलंदाज असतात तर काही उत्तम गोलंदाज असतात. मात्र काही खेळाडू ऑलराऊंडरही असतात. अर्थात ते फलंदाजी गोलंदाजी दोन्हीत तरबेज असतात व बहुधा क्षेत्ररक्षणातही चपळ कुशल असतात. काही खेळाडूंमध्ये कॅप्टन होण्यासाठी आवश्यक असेही गुण असतात. अशा खेळाडूंना अष्टपैलू खेळाडू म्हटले जाते. कपिल देव हा एक सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू मानला जातो. व्यक्तिमत्वालाही असे विविध पैलू असतात. या पैलूंचा वापर करून तुम्ही नवनवी कौशल्य शिकू शकता, विविध क्षेत्रात यश मिळवू शकता. मला हे एवढंच येतं, मी हे एवढंच करू शकतो असे म्हटले तर आपले व्यक्तिमत्व फुलणार कसे? आचार्य अत्रे हे एक प्रचंड व्यक्तिमत्व होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाला असंख्य पैलू होते. अत्रे साहेबांनी काय नाही केले? त्यांनी प्रचंड यशस्वी नाटके लिहिली, चित्रपट काढले, वृत्तपत्र काढली, शिक्षण संस्था उभी केली, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेतृत्व केले. त्यांचे वक्तृत्व तर अक्षरशः घणाघाती होते. पु ल देशपांडेही फक्त लेखक नव्हते. त्यांनी नाटक, चित्रपटाचे दिग्दर्शन केले, संगीत दिले, स्वतः अभिनय केला, एकपात्री प्रयोग केले. हे दोघे इतके मोठे, इतके यशस्वी कसे झाले? उत्तर एकच, त्यांनी स्वतःमधली कुठलीच क्षमता वाया जाऊ दिली नाही. सर्व पैलूंचा वापर केला, म्हणूनच ते अष्टपैलू ठरले. शाळेत शिकत असताना परीक्षेचा अभ्यास तर तुम्हाला करावाच लागेल, पण तो करत असताना कुठला खेळ तुम्ही चांगला खेळू शकता, कुठली कला तुम्हाला येते, इकडेही ध्यान द्या. मुख्य म्हणजे आयुष्यात पुढेही केवळ नोकरी, व्यवसायामध्ये गुंतून जाऊन तुमच्याकडच्या कलागुणांकडे दुर्लक्ष करू नका. तेही जपा, फुलवा. अभिवाचन निलम पोळ. धन्यवाद.